राजकारण हे आपलं राष्ट्रीय व्यसन आहे. अजूनही कवित्व संपलेलं नाही आणि संपणारही नाही. या मधल्या काळामध्ये अनेक घटना घडल्या, रंजक घडल्या. एक गोष्ट माझ्या लक्षात आली, जे काही अनेक चांगले बोलणारे वक्ते आहेत, चांगले कलावंत आहेत, शॉर्ट फिल्म्स करणारे आहेत, त्यांचा चांगला उपयोग या मधल्या काळात प्रचाराला झाला. विषय शॉर्ट फिल्मचा नाही, परंतु चांगले बोलणारे वक्ते की जे आपले विचार आपल्या प्रभावी शब्दानं साभिनय आणि जोरदारपणे सकसपणे श्रोत्यांच्या प्रेक्षकांच्या मनावर ठसू शकतात, अशा अनेक वक्त्यांचा उपयोग या मधल्या काळात झाला. प्रश्न हा आहे की खूप चांगल्या नामवंत वक्त्यांनी, ज्यांचा साहित्याशी संबंध आहे किंवा जे खूप चांगले विचार एरवी समाजाला देत आहेत, त्यांनी एखाद्या पक्षाचं बटीक व्हावं का? त्यांचे विचार भाडोत्री म्हणून लोकांपर्यंत पोहोचावेत का? हा विषय मधल्या काळात झालेला आहे. विदर्भातले ते आमचे एक मास्तर आहेत, खूप छान बोलतात, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. विद्यार्थ्यांसमोर ते जे बोलतात, साभिनय बोलतात, त्यांच्या अंगी एक अध्यापनाची एक वेगळी कला आहे आणि विद्यार्थी अगदी आनंदानं, ज्याला आनंददायी शिक्षण म्हणतात, खूप आनंदानं त्यांनी दिलेलं ज्ञान ग्रहण करतात. आणि मग त्या मास्तरांना हळूहळू असं वाटायला लागलं की हे आपलं बोलणं इतकं प्रभावी आहे की आपण राजकारणात गेलं पाहिजे. आता आपल्याकडे तीन क्षेत्र असे आहेत की कुणालाही त्याचा लोभ व्हावा. एक बॉलिवूड आहे, दुसरं क्रिकेट आहे आणि तिसरं राजकारण आहे. आता बॉलिवूडमध्ये जरा स्ट्रगल असतं, दिसायला माणूस जरा बरा पाहिजे, नाही दिसायला बरा तर त्याचा अभिनय चांगला पाहिजे, आवाज जोरदार भरदार पाहिजे, काहीतरी गुण प्रचंड अभिनयाचा त्याच्यामध्ये पाहिजे आणि स्ट्रगल करण्याची क्षमता पाहिजे. त्यासाठी आजूबाजूला फार जंजाळ नको, माणूस मोकळा असला म्हणजे मायानगरीमध्ये शिरू शकतो, स्ट्रगल करू शकतो. म्हणून बॉलिवूड जरा कठीण काम आहे. क्रिकेटचा तर विषय नाही, क्रिकेटमध्ये घराणेशाही चालत नाही. तुम्ही पाहता मोठमोठे क्रिकेटपटूचे मुलंसुद्धा जिथं मैदानावर फ्लॉप झाल्यानंतर ते फ्लॉपच असतात. क्रिकेटमध्ये ही बनवेगिरी चालत नाही. 3 नंबरचं क्षेत्र मात्र बनवेगिरीला चांगलं आहे, ते म्हणजे राजकारण.
याच्यामध्ये सध्या कामच करावं असं काही नाही, म्हणजे फ्लेक्समध्ये झळकून पटकन नेता होत आहेत. म्हणजे सध्या समाज माध्यमं आणि फ्लेक्स या दोन गोष्टीमुळे खूप लायकी नसलेली माणसंसुद्धा खूप मोठी होत चाललेली आहेत. अर्थात ती फार मोठी होत नाही, ठराविक लायकीपर्यंतच ती मोठी होतात. परंतु मग राजकारणाचं एवढं आकर्षण का? कारण एक वलयांकित या पुढाऱ्यांना जे वलय दिलेलं आहे ते मीडियानं दिलेलं असेल, माध्यमांनी दिलेलं असेल, वृत्तपत्रांनी दिलेलं असेल, समाजामध्ये त्यांची चर्चा असेल, किंवा अचानक एखादा भाजी विकणारा रस्त्यावर आईबरोबर भाजी विकणारा करोडोपती होतो, त्याची संपत्ती मोजता येत नाही. ज्याची पावभाजीची गाडी आहे त्याची आज प्रचंड संपत्ती आहे, मोजता येणार नाही इतकी. त्यांचं राहणीमान, त्यांच्या भोवताली असलेलं कोंडाळं, ते नवीन जो प्रकार आलाय काय बाउन्सर वगैरे, पोलिसांच्या गाड्या, मंत्रिपद मिळालं तर विचारायलाच नको, चॅनल्स मागे पुढे फिरत असतात, वलयांकित सगळं आहे. म्हणून राजकारणाचं आकर्षण आता तरुणांना सुद्धा आहे. मग ते वक्त्यांना का पडू नये? बरं, वक्ता राजकारणामध्ये का जातो की त्या पक्षासाठी एकदा त्याच्या विचाराची निष्ठा लोकांपर्यंत पोहोचवली म्हणजे थोडासा विधान परिषदेचा मार्ग सुद्धा मोकळा होऊ शकतो. आता तसं विधान परिषदेचा मार्ग मला नाही वाटत हुशार लोकांसाठी तो राहिला आहे. म्हणजे तिथं जाणारे मठ्ठे असतात असं मी म्हणत नाही, परंतु विज्ञान, कला, साहित्य, सहकार आंदोलन, चळवळी वगैरे हे सगळं आता बाजूला पडलं. तिथं पक्षाच्या सोयीनुसार विधान परिषदेवर घेतले जातात माणसं आणि हे सामाजिक क्षेत्रातून आलेले आहेत, एवढंच एक सामाजिक क्षेत्रातून, कारण बाकी साहित्य वगैरे म्हणता येत नाही, लोक हसतील त्यांना, असे ते विधान परिषदेवर घेतले जातात. विषय त्या मास्तरांचा आला की त्यांनी इतक्या पोटतिडकीनं भाषणं केली, बहुतेक भाषणं मी ऐकली, कौतुक वाटलं आणि लोक टाळ्या वाजवतात. बरं, लोकांना आता टाळ्या वाजवायला सध्या पैसे सुद्धा मिळतात, पण त्यांचं ते उत्स्फूर्त बोलणं, विनोदाचं टायमिंग वगैरे खूप त्यांनी साधलं आणि लोकांनी खूप टाळ्या वाजवल्या. वाईट एक आहे की शिक्षक असून सुद्धा या देशाचे पंतप्रधान मोदीजी असतील किंवा इतर तत्सम मोठे नेते असतील, त्यांच्यावर ज्या खालच्या पातळीवर हे वक्ते टीका करतात ती मात्र निंदनीय आहे. म्हणजे या समाजातील शरद पवार साहेब असतील, मोदीजी असतील, अटलजी असतील, आडवाणीजी असतील, कोण जे जे मोठे नेते आहेत, बाळासाहेबजी ठाकरे असतील, उद्धवजी असतील, अगदी सगळ्या पक्षाचे जे मोठे नेते आहेत ते खूप कष्टानं या समाजाची बांधिलकी राहून गरिबांचे अश्रू पुसून तिथपर्यंत गेलेले आहेत. आणि त्यांना फक्त आपल्याला बोलता येतं म्हणून आपण त्यांच्यावर टीका करतो, ही गोष्ट वाईट आहे. त्यासाठी आधी आपली लायकी तेवढी पाहिजे. पण लायकी न पाहता हे वक्ते बोलत राहिले. आणि वाईट असं की हे वक्ते बोलताना सुद्धा जे मोठे नेते स्टेजवर होते, मोदीजींच्या पत्नीचा उल्लेख केल्यावर आमचे मोठे नेते टाळ्या वाजवायला लागले, हसायला लागले. हे वाईट आहे. हा राजकारणाचा एक घसरलेला स्तर आहे. बरं, हे मास्तर गेले ते पवार साहेबांकडे गेले, ते अगदी योग्य केलं. पवार साहेब हे पूर्वीपासून गुणग्राहक आहे. म्हणजे नाधो महानोरांसारख्या रानकवीला त्यांनी दोनदा विधान परिषदेवर आमदार केलं, त्याचा खूप फायदाही झाला. पाण्याचे प्रश्न व शेतीचे प्रश्न महानोरांनी मांडले. त्यानंतर रामदास फुटाणेंसारखे जे राजकीय स्फुटलेखन करतात, वात्रटिका करतात, ज्यांची प्रतिभा खरोखर अवर्णनीय आहे, ते सुद्धा आमदार म्हणून विधान परिषदेवर होते. नंतर विठ्ठल वाघांनी मला वाटतं प्रयत्न केले, फमू शिंदेंनी प्रयत्न केले, फमूंना काय जमलं नाही, शेवटी फमू उभे राहिले आणि पडले सुद्धा. पवारसाहेब गुणग्राहक आहेत म्हणून कराळे मास्तरांनी बरोबर पवारसाहेबांना निवडले इथपर्यंत खरं आहे. त्यांच्याबरोबर डायरेक्ट हेलिकॉप्टरमध्ये बसायची सुद्धा संधी त्यांना मिळाली. परंतु राजकारणामध्ये हळूहळू अगदी पायी प्रचार करून नंतर हेलिकॉप्टरपर्यंत जाणं म्हणजे मुरणं असतं. हे डायरेक्ट हेलिकॉप्टरमध्ये बसले आणि त्यांना तिकीट नाकारल्यानंतर मला वाटतं ते पवारसाहेबांवर सुद्धा काहीतरी बोलले, कारण हे वक्ते आहेत शेवटी. ज्यावेळेस आपण एखाद्यावर बोलायला एखादे वक्ते त्याचे शब्द भाडोत्री म्हणून घेतो, त्यावेळेस ते आपल्यावर सुद्धा सुटतील याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. परंतु त्यांना तिकीट नाकारलं ठीक आहे, आणि आता त्यांनी जाहीरही केलं असं मला वाटतं की आता मानधन द्या आणि मला भाषणाला बोलवा. आता सकाळी जर महाविकास आघाडीनं यांना जर बोलवलं की EVM किती वाईट आहे यावर बोला, आणि संध्याकाळी EVM किती चांगला आहे, निर्दोष आहे म्हणून भाजपनं बोलवलं मानधन देऊन, तर हे जातील का? आपल्या शब्दाला किती लाचारीनं आपण एखाद्या विचाराशी बांधून ठेवतो याचं उदाहरण आहे. आणि याच्यामध्ये या महाराष्ट्रातील अनेक चांगले वक्ते होऊन गेलेले आहेत. म्हणजे विधान परिषदेवर गेलेले एक वक्ते मी पाहिले की जे अत्यंत सडेतोड बोलायचे, छत्रपतींवर बोलायचे, पण आता त्या पक्षाच्या विचाराशी त्यांना इतकी गुलामी करावी लागते की ते चाचरत बोलतायत, त्यांचे शब्द बोथट झाले, धार बोथट झाली. काय मिळालं तर विधान परिषदेवर आमदारकी मिळाली. तुम्हाला जर आपले शब्द, आपलं प्रभावी वक्तृत्व एखाद्या पक्षाच्या दावणीला बांधायचं असेल, त्या पक्षाच्या चुकीच्या विचारसरणीला सुद्धा तुमच्या शब्दांना लाचार करायचं असेल, तर तुम्ही त्या दिशेनं जा.
आणि हे होतं सुद्धा सध्याच्या राजकारणामध्ये. फक्त मला आठवतं, आदरणीय राम नाईक ज्यावेळेस उत्तर प्रदेशचे राज्यपाल होते त्यावेळेस मुख्यमंत्री सन्माननीय अखिलेशजी यादव होते. त्यांनी ज्यावेळेस 10 आमदारांची यादी दिली विधान परिषदेसाठी, त्यावेळेस नाईक साहेबांनी त्यातले फक्त 4 नावं स्वीकारले आणि 6 नावं स्वीकारले नाही, कारण त्यांच्यावर काही गंभीर गुन्हे होते, काही आरोप होते. त्यांनी सांगितलं हे 6 नावं मला स्वीकारता येणार नाही. आणि साधारणतः एक धारणा अशी असते की मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले नावं हे स्वीकारावे लागतात, त्यांनी नाही स्वीकारले, असहमती. त्यावेळेस उत्तर प्रदेशमध्ये त्या वृत्तपत्रात, समाज माध्यमात बराचसा गदारोळही माजला होता, पण नाईक साहेबांनी ते 6 नावं स्वीकारले नाही, चांगलेच नावं स्वीकारले. मला वाटतं सगळ्या राज्यपालांकडून ही अपेक्षा केली तर चांगल्या वक्त्यांचा, लेखकांचा वगैरे नंबर लागू शकतो विधान परिषदेवर, पण काही गरजेचं आहे का? म्हणजे तुम्हाला चांगलं बोलता येतं, तुम्ही चांगले विचार पेरा, तुमच्या विचारांना एक स्वातंत्र्य पाहिजे, स्वाभिमान पाहिजे. ते श्वानासारखे साखळदंडानं एखाद्या पक्षाच्या दरवाजात तुम्ही बांधू नयेत असं माझं मत आहे. तुम्हाला जे विचार तुमचे आहेत ते तुम्ही स्वाभिमानानं पेरा. सरकार कुणाचंही असो, तुम्हाला जी गोष्ट पटत नाही ती आपण बोलली पाहिजे. पण आता साहित्यिक बोलत नाहीत, समित्या आहेत, पुरस्कार आहेत, शहाणी माणसं बोलत नाही, म्हणून वेड्यांचं फावत चाललेलं आहे. मग बोलायचं कोणी हा फार मोठा प्रश्न आहे. आता सध्याच्या सरकारचा विषय जाऊ द्या, मागच्या सरकारचा जाऊ द्या, परंतु या समाजातील जे विचारवंत आहेत त्यातली त्यात लिहिणाऱ्यापेक्षा जे बोलणारे आहेत, की जे रोज अनेक ठिकाणी ज्यांचे व्याख्यानं होतात, हजारो लोक ते ऐकायला असतात आणि तो त्या लोकांवर या व्याख्यात्यांचा प्रभाव पडतो, त्यांच्या विचारामध्ये एक निर्दोषत्व पाहिजे, पक्षपातीपणा नको, कुणाची भलावण नको. या निवडणुकीमध्ये मला वाईट वाटलं, खराडे मास्तरांचं खरं म्हणजे मी फॅन आहे त्यांच्या वक्तृत्वाचा, त्यांच्या बोलण्याचा, त्यांच्या अध्यापनाचा. आपल्याकडं होतंय काय की एखादी गोष्ट मला चांगली आली म्हणजे मी ती राजकारणाच्या कानशीवर ताऊन सुलाखून घेतली पाहिजे असा एक गैरसमज आहे. मध्ये आमच्या एका लावणीवाल्या बाईंना असं वाटलं की माझ्यासमोर प्रचंड गर्दी होते, म्हणजे मी निवडून येऊ शकते, पण ती गर्दी लावणी ऐकायला आहे, शिट्या वाजवायला आहे, टाळ्या वाजवायला आहे, मतं द्यायला नाही आहे. आमच्या एका योगी बाबांना सुद्धा असं वाटलं की रोज लाखो करोडो लोक जर माझं पाहून सगळे योगासनं करतायत तर मी पंतप्रधान सुद्धा होऊ शकतो, म्हणून ते सुद्धा राजकारणाच्या नादी लागले होते. जरा जरा त्यांना त्या योगासनासारखं राजासनाचं थोडंसं वेड लागलं होतं, पण ते वेळी स्त्रीवेश घेऊन ती उडी मारून पळणं वगैरे तो इतिहास आपल्याला माहीत आहे.
आपल्या समाजामध्ये आपल्याला जे येतं किंवा समाजानं आपल्याला जे म्हणून स्थान दिलेलं आहे ते स्थान आपण टिकवलं पाहिजे. ठराविक देवांचे गाभारे असतात, कुणाला एक नैवेद्य ठेवला जातो, दोन ठेवले जातात, काहींना शेंदूर फासला जातो, काहींना फक्त उदबत्ती लावली जाते, काहींना काही मांस बळी दिलं जातं. हे समाजानं ज्या त्या व्यक्तीचं स्थान ठरवून दिलं की बाबा तुला आम्ही या गाभाऱ्यात बसवलाय, तू तिथं राहा. पण लोक आता राहत नाही, ते गाभाऱ्याच्या बाहेर येतात, ते राजकारणाच्या बाजारात परीक्षा द्यायला पाहतात आणि नापास होतात. इतके नापास होतात की पुन्हा राजकारणाचे ते नादी लागत नाहीत. म्हणून घरामध्ये बसून चहा पिताना, पारावर बसून गप्पा मारताना, एकमेकात टिवल्या बावल्या करताना खूप मोठ्या नेत्यांचा आपण सहज अपमान करतो की ज्या नेत्यांनी या समाजासाठी, देशासाठी खूप काही केलेलं आहे. यशवंतराव चव्हाण साहेब, त्यांच्यापासून साहित्याची मांदियाळीसुद्धा नेत्यांमध्ये आहे, पण आजकाल यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन बदललेला आहे तो सुद्धा पक्षांतर असतील वगैरे अनेक गोष्टी असतील, तो चुकीचा आहे असं मला वाटत नाही. विषय फक्त आपल्या ज्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, जे उत्तम व्याख्याते आहेत, त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमचं प्रभावी बोलणं, तुमचे विचार, तुमचे प्रभावी शब्द हे एखाद्या पक्षाच्या दावणीला बांधू नका. जसं पूर्वी संतांनी, साधू संतांनी ह्या समाज जागृतीचं काम केलं. साधू संत सध्यासुद्धा आहेत, आता ते सुद्धा समजा दशक्रियेला जातात, एखाद्याच्या वडिलांच्या दशक्रियेला जातात, वडिलांचं खूप महत्त्व सांगतात, पण नेमकं त्यांनीच वडिलांना सांभाळलेलं नसतं, मग लोक हसतात. आता साधू संतांनी सुद्धा कुठं दशक्रियेला जाताना, कीर्तनाला जाताना आधी कुणी बोलवलंय, तो संयोजक धडाचा आहे का, त्यांना आईबापाला सांभाळलंय का, तरच तिथं जाऊन आईबापाचं महत्त्व आपल्याला सांगता येईल ना. परंतु आता व्यवसाय म्हणून जर मानधन मिळत असेल आणि आपण जर काही करत असू तर मला वाटतं हे लाचार शब्द या समाजाचं भलं करणारे नाहीत. म्हणून मधल्या काळात जे झालं ते झालं. माझी नम्र विनंती आहे, जे जे प्रभावी या समाजामध्ये बोलतात, ठीक आहे, नवीन मुलं असतील, ते पक्षासाठी बोलले असतील, त्यांची मुखशुद्धी झाली असेल, सराव झाला असेल, त्यांचा विषय वेगळा. पण काही नामवंत वक्तेसुद्धा ठराविक पक्षाची पालखी वाहतात, कारण त्यांची नजर ही विधान परिषदेवर असते. तुम्ही ज्या क्षणी विधान परिषदेवर जाल, जो पक्ष तुम्हाला घेईल त्या पक्षाच्या विचाराची पालखी तुम्ही वाहाल आणि तुमच्या शब्दाची धार, तुमच्या वक्तृत्वाची धार बोथट होईल, तुमच्यातला वक्ता संपेल. म्हणून नामवंत वक्त्यांना माझी विनंती आहे, विचारवंतांना विनंती आहे, साहित्यिकांना विनंती आहे, तुम्हाला जी प्रतिभा, प्रज्ञा, कल्पकता दिलेली आहे तिचा उपयोग स्वाभिमानासाठी करा, ती लाचार होऊ देऊ नका आणि कुणाच्या दावणीला कृपया ती बांधू नका. धन्यवाद.